राज ठाकरे यांचे मनसे महायुतीत सहभागी होणार असल्याची चर्चा रंगली आहे. तशा प्रकारच्या राजकीय घडामोडी घडत आहेत. मनसे भाजप युतीबाबत सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी आज दिल्लीत अमित शहांची भेट घेतली. महायुतीमध्ये मनसेला 2 लोकसभेच्या जागा मिळण्याची शक्यता आहे. या 2 जागांपैकी एका जागेवर राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे निवडणूक लढवणार आहेत. ठाकरे घराण्यातील दुसरा व्यक्ती आहे जो प्रत्यक्षात निवडणूक लढवणार आहे. तब्बल 30 मिनिटं अमित शहांशी चर्चा केल्यानंतर राज ठाकरे दिल्लीतून मुंबईसाठी रवाना झालेत. राज ठाकरे हे महायुतीत सहभागी होणार असल्याची चर्चा सुरू आहे. अमित शहांसोबतच्या बैठकीला विनोद तावडेंसह अमित ठाकरेही उपस्थित होते. राज ठाकरे महायुतीत आल्यास महाराष्ट्रात भाजपला फायदा होऊ शकतो. लोकसभा निवडणुकीत गणितं बदलू शकतात, त्यामुळे राज ठाकरेंना महायुतीत घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. महायुतीमध्ये मनसेला लोकसभेच्या 2 जागा मिळण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई आणि शिर्डी या 2 लोकसभेच्या जागा मनसेला मिळण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबईतून तरुण आणि सुशिक्षित चेहरा असावा यासाठी अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवावी असा भाजपचा आग्रह असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. तर शिर्डीमधून मनसेचे नेते बाळा नांदगावकर उमेदवार असू शकतील अशी देखील चर्चा आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अमित शहा यांच्या भेटीनंतर मनसे महायुतीमध्ये लवकरच सहभागी होणार असल्याची चर्चा आहे. ठाकरे घराणं राजकारणात सक्रिय असलं तरी ठाकरे घराण्यातील कोणीही प्रत्यक्षात निवडणूक लढवली नव्हती. आदित्य ठाकरे ठाकरे हे घराण्यातील पहिले व्यक्ती आहेत ज्यांनी प्रत्यक्षात निवडणूक लढवली होती. यानंतर आता अमित ठाकरे हे ठाकरे घराण्यातून निवडणूक लढवणारे दुसरे व्यक्ती आहेत. अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवल्यास मतदार त्यांना कौल देतील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.